वल्लभनगरमध्ये जी आग लागलेली आहे गाईच्या गोठ्याला, कशामुळं लागली होती?
अ, आगीचं कारण आपल्याला समजू शकलं नाही, परंतु त्या ठिकाणी आग एका व्यक्तीने येऊन स्वतः इथं कॉल दिलेला आहे आपल्याला की वल्लभनगर या ठिकाणी श्री योगेश भल यांच्या बंगल्याच्या शेजारी अ, गोठा आहे, त्या गोठ्याला आग लागलेली आहे. त्वरित घटनास्थळी आपली गाडी त्या ठिकाणी रवाना झाली व अ, जागेवर जाऊन पाहणी केली असताना आग आगीचं प्रमाण मोठं होतं व गाई अ, ह्या त्या ठिकाणी आग दावणाला बांधलेल्या होत्या. अ, तर त्या ठिकाणी आपण जाऊन पाण्याच्या साहाय्याने, मॉनिटरच्या साहाय्याने पाणी मारून त्या ठिकाणी आग पूर्णपणे विझवली व अ, ज्या गायी आहेत त्याला दावणातनं आपण त्या सोडवलेल्या आहेत.
एकूण किती गायी होत्या तिथे?
एकूण त्या ठिकाणी नऊ गायी होत्या आणि एक वासरू, अ, त्यात एक वासरू होतं.
कशी कंडिशन आहे त्या गायींची आता?
अ, गायी ह्या भाजलेल्या आहेत, परंतु आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांना बोलवून पुढील अ, त्यांच्यावरती उपचारासाठी अ, डॉक्टरांच्या टीमला त्या ठिकाणी पाचारण केलं व त्यांच्या ताब्यात आपण त्या गायींना दिलेलं आहे.
या आगीचं कारण कळू शकले का?
अ, आगीचं कारण प्राथमिक स्वरूपात आपल्याला समजू शकलं नाही आहे, त्याच्यावरती अ, चौकशी चालू आहे.
आतमध्येच आहे ना? हा, दे म्हणा.